रोहित दादा.
महोदय, दुसरा एक छोटासा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. मुंबई उपनगरामध्ये अध्यक्ष महोदय भाडेकरू इमारती महानगरपालिकेच्या कायद्याचा वापर करून भाडेकरूंना उद्ध्वस्त करून त्या इमारती महानगरपालिकेच्या नोटिसामार्फत तोडल्या जातात.
हा, एक मिनिट दादा, एक मिनिट दादा, एक मिनिट.
अध्यक्ष महोदय, त्यांना पुनर्विकासाला याच सभागृहाने मंजूर केलेल्या कायद्याला आपण पुढचे नियम केले नाहीत, डीसीआर मध्ये त्याचा समावेश केला नाही, त्यामुळे दहा दहा वर्षापासून हजारो भाडोत्री मुंबईच्या उपनगरामध्ये इमारती तुटल्या कारणाने बाहेर भाड्याने स्वतःच्या पैशाने राहत आहेत. अध्यक्ष महोदय, ही सरकार मायबाप आहेत. मुंबई शहरामध्ये जशा सेस बिल्डिंगला म्हाडाचा आधार दिलाय की म्हाडाने ती सेस बिल्डिंग बांधावी, जर घरमालक बांधत नसेल तर त्या महानगरपालिकेच्या उपनगरामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय असे तुटलेल्या बिल्डिंगच्या संदर्भामध्ये कायदा करून मुंबई महानगरपालिका किंवा स्वतंत्र एजन्सी म्हाडामार्फत त्या इमारतीचा पुनर्विकास विकास लँडलॉर्डचाही हित राखून ठेवण्यात यावा आणि भाडोत्रीने त्यांचं घर मिळावा याचा निर्णय सरकारने करावा, ही विनंती अध्यक्ष महोदय.
सन्माननीय दादा.